संगमेश्वर तालुक्यातील पुर्ये तर्फे देवळे खालची वाडी येथे मंगळवारी सायंकाळी सहा वाजता गवारेडा विहिरीत पडला. पाण्याचा आणि गवारेड्याच्या आवाजानं शेजारील लोक जमा झाले होते. त्यानंतर वनविभागाला घटनेची खबर देण्यात आली. त्यानंतर वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. विहिरीची खोली सुमारे तीस फूट होती, तर पाणी विहिरीत दहा ते बारा फूट होतं. त्यामुळे तो गवारेडा काही काळ पाण्यावर तरंगत होता. पुर्ये खालची वाडी आणि परिसरातील नागरिक वनविभागाच्या मदतीला आले होते. त्याचबरोबर पोलीस खात्याचे कर्मचारी देखील त्या घटनास्थळी उपस्थित होते. मात्र काही काळानंतर थकल्यानं आणि वरती तरंगू न शकल्याने गवारेड्या रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान पाण्यात बुडाला आणि मरण पावल्याचं वनविभागाच्या वतीनं सांगण्यात आलं. त्यानंतर एवढ्या जड वजनाच्या गवारेड्याला बाहेर काढणं कठीण काम होतं. स्थानिक ग्रामस्थ आणि हायवे कंपनीच्या क्रेनने मोठ्या जिकरीनं त्याला बाहेर काढण्यात आलं. बुधवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पशुवैद्यकीय डॉक्टर सोनाली शेटे यांनी शवविच्छेदन करून पंचनामा करण्यात आला. येथीलच नदीकिनारी गवारेड्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संगमेश्वर तालुका वनपाल तौफिक मुल्ला, वनरक्षक श्री कराडे, सूरज तेली, आकाश कडूकर, श्री माळी ए एम यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी येथील लाकूड व्यापाऱ्यांनी लाकडाची मदत केली. तसंच पप्पू गांधी यांनी आपल्या क्रेनच्या साह्यानं सहकार्य केलं. स्थानिक ग्रामस्थांनी गवारेड्याला विहिरीतून बाहेर काढून शेवटच्या क्षणापर्यंत वनविभागाला मोलाची मदत केली. प्रहार डिजिटलसाठी शंकर वैद्य, साखरपा.